तर कुठली आहे ती?
धाराशिव.
धाराशिव. बरं, आता इथं तुमचं इथून कुठं जाणार मेंढर तुमचं चरत?
हा?
कुठं जाणार मेंढर चरत?
मेंढरं काय इथेच असते ती पलीकडे.
काय काय खाते ती?
मेंढरं गवत, बाबळीच्या शेंगा.
हां. बाबळी शेंगा लय खाते का नाही?
खाते ती.
ह्याची गुळी खाते ती का, तुरीची गुळी?
तुरी खाते ती.
खाते ती का? बरं.
जांभळ.
हां, बरं बरं. आणि ते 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 तुमचे कोण आहे ते? आजोबा का वडील?
आजोबा आहेत आमचे.
बरं बरं. आजोबा अजून तुम्ही चांगले आहेत बघा. कशी मेंढर लागते ती. भारी माणूस आहे. लय लांब गेली मेंढर.
80 वर्षाचे आहेत.
80 वर्ष झाली का? अजून चालायला ती?
माझ्या एवढ्या असतानापासून जनावर लागते ती.
वा वा वा, छान माणूस आहे.
ह्याच्यावर 10 एकर शेत घेतलंय.
कुठे घेतलं तुम्ही शेत?
इकडे रेल्वे चालले आता शेत.
रेल चाललं का? मग तुम्हाला लय पैसा भेटलं का आता?
आणि इकडे रेल्वे.
आता तुम्ही ह्या मेंढरावर तुम्ही कुठं?
गावसूदला 5 एकर आहे. गावसूद.
गावसूदला. ह्या मेंढरावर तुम्ही 10 एकर शेत घेतलं?
10 एकर शेत घेतला मी मेंढरा.
मेंढरावर ह्या आजोबांना.
मग माझ्या पाच भावाची मामाची लग्न करून, तीन मावशीची लग्न करून 10 एकर शेत घेतले.
मेंढरावर?
मेंढरा.
वा.
तीन मजली बिल्डिंग.
तीन म्हणजे बिल्डिंग बी आहे.
इकडे रेल्वेत निम शेत जायले आणि इकडं गावसूदला हवेत शेत चाललेलं आहे.
बाहेर मग तुमचं का बाहेर काम झालं मग आता? पैसाच पैसा भरपूर हा.
पैसा पैसाचा पाऊस आहे.
काय टेन्शन नाही आता. आता तुम्ही मेंढरा राखत नाही आता इथून.
ही मोडायचं नाही. शेर घर गेलं का मोडायचं, पण ही मोडायचं नाही.
हे मेंढर ठेवायची.
ह्याच्या जीवावर का आपण तेवढा धिंगाणा
हे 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 मेंढ आहे का ही?
हा.
किती आहेत मेंढी अशी?
मेंढ आहे ते पाच आहे ती. ह्याच्या जीवावर का आपण जगलेला आहोत.
ते पिल्लू किती मस्त आहे बघ ते कसं चाललंय हे माझ्या बरोबर. एक होती येते का मेंढी मेंढी पिल्लू?
नाही, मेंढराला दोन दोन पिली झाली ती की.
झाली का? मग एक दिसलं समजा मेंढराला.
24 मेंढराला दोन दोन पिली झाली ती की.
बरं बरं.
हो.
छान आहेत म्हणजे मेंढरा.
धन्यवाद.
मस्त आहे. धन्यवाद.